या प्रचार सभेला उपस्थित असलेले आदरणीय माजी मंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, आमच्या लोकसभेचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे, आपले नगराध्यक्षपदाचे लोकप्रिय उमेदवार रईस सेठ टीनवाला, महिला आघाडीच्या अनिताताई, युवती सेनेच्या प्रियांकाताई, जिल्हा प्रमुख आणि माझे तरुण सहकारी अमरजी पाटील, तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, संजयजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आमचे सन्माननीय नगरपालिकेचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित अक्कलकोटवासीय बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या पवित्र नगरीमध्ये आल्यानंतर स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होतो आणि भविष्यामध्ये आपल्यावर आणि Maharashtra वर कुठचंच संकट येऊ नये ही त्यांच्या ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आज अक्कलकोटमध्ये येत असताना मनापासूनचा मला आनंद देखील आहे, कारण इथे आल्यानंतर पहिल्यांदा स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायची संधी मला मिळाली आणि स्वामी समर्थांच्या गाभाऱ्यातली शाल जी खांद्यावर माझ्या टाकलेली आहे तो आशीर्वाद घेऊनच या प्रचार सभेला मी उपस्थित आहे. त्याच्यामुळं रईस शेठजी, तुमचा विजय हा नक्की आहे. फक्त आता आपल्याला विकासाची कामं करायची आहेत. वारा पण छान सुटलेला आहे आणि या अतिशय आल्हाददायी वातावरणामध्ये आज अक्कलकोटची ही सभा म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेली आहे. म्हेत्रे साहेबांनी सांगितलं की एक तारखेला अजून त्यांना काही पाढा वाचायचा आहे, पण आजची उपस्थिती बघितल्यानंतर सिद्धराम म्हेत्रे साहेबांची एक तारखेची सभा ही विजयी सभा असणार आहे. या परिसरामध्ये अनेक आजपर्यंत सभा झाल्या, पण त्या सभांना गर्दी होत नाही म्हणून खुर्च्या काढण्याची वेळ आली. आज आमची सभा अशी आहे की बसायला जागा नाही म्हणून शेकडो खुर्च्या लावायला लागत आहेत. मला पत्रकार बंधू भगिनींना विनंती करायची आहे की हा पण फोटो कधीतरी आपण छापला पाहिजे.
पण मगासपासून मी बघत होतो, आता दुसरी कुठची सभा आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्या खुर्च्या कमी पडल्या आहेत, अजून हजारो लोक उभी आहेत, म्हणून खुर्च्यांची आवश्यकता आहे, म्हणून मंडप डेकोरेटरवाला खुर्च्या आणत होता. आता नगराध्यक्षाची खुर्ची आणि नगरपालिकेच्या नगरसेवकांची खुर्ची आपल्याला मिळवायची आहे आणि ती मिळवायची कशासाठी आहे, तर ती स्वार्थासाठी मिळवायची नाही, ती भ्रष्टाचारासाठी मिळवायची नाही, ती माननीय eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जे या पवित्र ठिकाणाला चारशे कोटी रुपये मिळालेले आहेत ते खर्च करण्यासाठी आम्हाला रईस शेठना नगराध्यक्ष करायचं आहे. मी आता सिद्धराम म्हेत्रे साहेबांना आणि महेशना विचारत होतो की अडीच पावणे तीन वर्षापूर्वी माननीय eknath Shinde साहेबांनी स्वामी समर्थांच्या भक्तगणांसाठी आणि त्यांना सोयी उपलब्ध होण्यासाठी चारशे कोटी रुपये मंजूर केले. पण हे चारशे कोटी रुपये मंजूर केल्यानंतर कदाचित टक्केवारीचा हिशोब व्यवस्थितरित्या झाला नाही, म्हणून ही सगळी कामं अर्धवट पडलेली आहेत. बस स्टँडचं काम देखील अर्धवट पडलेलं आहे. त्याच्यामुळं अर्धवट काम ठेवणाऱ्या अर्धवट लोकांना या नगरपालिके नगरपालिकेपासून दूर ठेवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे आणि हीच विनंती करण्यासाठी आज मी अक्कलकोटला आलोय. हजारोंच्या संख्येनं महिला इथं उपस्थित आहेत. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या सख्या भावापेक्षा प्रेम करणारे दोनशे दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींवर आमचे eknath Shinde साहेब आहेत. eknath Shinde साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा आपल्या सगळ्यांसाठी, बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही Maharashtra मध्ये त्यांनी आणली आणि ती कधीही बंद होणार नाही हे आश्वासन महिला भगिनींना माननीय eknath Shinde साहेबांच्या वतीनं मी देतो. पण महिला भगिनींना देखील आपल्याला सक्षम करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. स्वतःच्या पायावर उभं करत असताना अक्कलकोट नगरीमध्ये अनेक व्यवसाय माझ्या विभागामार्फत मी महिला भगिनींना उपलब्ध करून देऊ शकतो. मला नगराध्यक्ष झाल्यानंतर आमच्या होणाऱ्या नगराध्यक्षांना रईस सेठना एक सूचना करायची आहे की ज्यावेळी तुमचा विजयी निकाल लागेल तीन तारखेला, त्याच्यानंतर पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मी पुन्हा अक्कलकोटमध्ये येईन. येताना माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन येईन.
आणि अधिकाऱ्यांना घेऊन आल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये या पवित्र ठिकाणी किमान पाचशे मुलं आणि मुली स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत, हे सहकार्य माझ्या विभागाकडनं केलं जाईल. सगळ्याची सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. कार्यकर्त्यांना ताकद देणं ही शासन म्हणून आमची जबाबदारी जशी आहे, तशी नागरिकांच्या मुला मुलींना देखील स्वतःच्या पायावर उभं करणं ही देखील सरकारची जबाबदारी आहे. आणि त्या सरकारच्या माध्यमातून नक्की पुन्हा एकदा मी अक्कलकोटला येणार आहे. आज इथं तरुणांची संख्या मोठी आहे, तरुणांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी आहे त्या योजनामध्ये तुम्ही कर्ज प्रकरण केलं पाहिजे, त्याला पस्तीस टक्के सबसिडी माझा विभाग देतो. या विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील माझ्या तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सगळे अधिकारी इथं येतील, शहरामध्ये येतील आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं तुम्हाला देखील स्वतःच्या पायावर उभं करतील. हा राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आज रईस शेठ आमचे उमेदवार आहेत. मला खरोखर माननीय eknath Shinde साहेबांना धन्यवाद द्यायचे आहेत, कारण सगळ्या जाती धर्मांना पुढे घेऊन जाऊन Maharashtra चा विकास करावा हा संदेश माननीय वंदनीय बाळासाहेबांनी आम्हाला सगळ्यांना दिला आणि त्यांच्याच विचाराचा वारसा पुढे नेत आज रईस शेठना उमेदवारी माननीय eknath Shinde साहेबांनी दिली. त्याच्यामुळं सगळे जाती धर्म जे देशावर प्रेम करतात, जे जिल्ह्यावर प्रेम करतात, जे गावावर प्रेम करतात ते आमचे आहेत. हा एक चांगला संदेश Maharashtra ला आणि देशाला देण्याचं काम रईस शेठ यांच्या उमेदवारीतनं माननीय eknath Shinde साहेबांनी केलेला आहे. शेवटी समाज, धर्म, जात, पंथ याच्या पलीकडे देखील विकास असतो आणि विकास काम करत असताना मी एक आवर्जून उल्लेख करेन की लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं मुस्लिम बांधव भगिनींमध्ये आमच्या सगळ्यांबद्दल गैरसमज करण्यात आला होता, तो गैरसमज कदाचित आता तुमचा दूर झाला असेल, कारण आम्ही उमेदवारीच रईस शेठना दिलेली आहे. आणि मला हिंदू बांधवांना, भगिनींना विनंती करत असताना हिंदू धर्माच्या देखील माझ्या सहकाऱ्यांना विनंती करायची आहे. शेवटी आपल्याला विकास काम करायचं आहे आणि विकास काम करत असताना रईसभाईचे वडील तीन वेळा नगराध्यक्ष होते. तीन वेळा नगराध्यक्ष असताना त्यांनी हे शहर अतिशय चांगल्या पद्धतीनं सजवलंय आणि टिकवलंय देखील, त्याच्यामध्ये कधीही त्यांनी भ्रष्टाचार केलेला नाही. आणि अशा कुटुंबातल्या व्यक्तीला आपण पुन्हा एकदा नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवलं पाहिजे, हीच विनंती करण्यासाठी आज मी तुमच्या शहरामध्ये आलो. पहिलं तर उमेदवारांमध्ये नम्रता असली पाहिजे.
हे मी का सांगतोय तुमच्या लक्षात आलं असेल. सगळ्याच गोष्टी दादागिरीनं होत नाहीत, सगळ्याच गोष्टी दबावानं होत नाहीत, कधीतरी नम्रता असावी लागते. आणि मी रईसबाईच्या वतीनं आपल्याला शब्द देतो की रईसबाई नगराध्यक्ष झाल्यानंतर सगळ्या जाती धर्माला ते न्याय देतील आणि सगळ्या जाती धर्मांची ते विकास कामं करतील आणि अडवलेली सगळी कामं विकासाची ते पूर्ण करतील. हा त्यांचा सहकारी म्हणून मी आपल्याला शब्द देतो आणि तशी खात्री देखील मला आहे. आज सकाळपासून मी सिद्धराम म्हेत्रे साहेबांबरोबर आहे, महेश साठे बरोबर आहे, अमर बरोबर आहे. या तिघांनी माझं डोकं खा खा खाल्लेलं आहे. तीन तास कशासाठी? मंत्री म्हणून तुम्ही इथं आलाय. म्हणजे दादागिरी कशी असावी लागते हे तुम्हाला मी सांगतो. व सर्वसामान्य जनतेवर दादागिरी करण्यामध्ये काय अर्थ नाही. दादागिरी करायची असेल तर ती मंत्र्यांवर केली पाहिजे आणि मंत्र्यांवर दादागिरी करून आपल्या शहराचा विकास करून घेतला पाहिजे. तो विकास माननीय सिद्धराम म्हेत्रे करून घेत आहेत, याबद्दल मला त्यांचा अभिमान आहे. ही खऱ्या अर्थानं दादागिरी आहे. आणि त्यांनी गाडीतल्या गाडीत दादागिरी करताना काय सांगितलं, तुम्हाला परत जर अक्कलकोटला यायचं असेल तर दुधनी आणि अक्कलकोटच्या मध्ये इथल्या सगळ्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी एम I D C तुम्ही केली पाहिजे. हे योग्य आहे की अयोग्य आहे? हा, मग आता एम I D C करणाऱ्यांना तुम्ही निवडून देणार की विकास कामं ज्यांनी रखडवली त्यांना निवडून देणार, हे कधीतरी आपण ठरवून घेतलं पाहिजे. आणि मी आज स्वामी समर्थांच्या साक्षीनं तुम्हाला शब्द देतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा महिन्यात म्हेत्रे साहेबांनी सांगितलेल्या एम I D सीचं नोटिफिकेशन माझ्या विभागामार्फत काढलं जाईल. आणि नुसतं नोटिफिकेशन काढणार नाही तर भविष्यामध्ये माझ्या महिला भगिनींना, तरुणांना, ज्येष्ठांना जे जे काय उद्योगधंदे आमच्याकडे सुरू करायचे आहेत, अक्कलकोटच्या परिसरामध्ये सुरू करायचे आहेत, ते सुरू करण्यासाठी जे काही सहकार्य करायचं आहे ते देखील सहकार्य आम्ही eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली करू. इथे बसल्यानंतर अनेक विकासाची कामं झाली हे मला सांगण्यात आलं. eknath Shinde साहेबांनी विकासाची कामं केली हे देखील सांगण्यात आलं. केलेली विकास कामं थांबवण्यात आली हे देखील सांगण्यात आलं. विकास काम करण्यामध्ये कर्तृत्व असतं, विकास काम थांबवायला काही कर्तृत्व लागत नाही किंवा विकास काम थांबवण्यामध्ये काही कर्तृत्व नसतं, ते लहान पोरगं पण करू शकतं. त्याच्यामुळे विकास कामं कोणी केली, विकासाला निधी कोणी दिला आहे आणि तो विकासाला निधी आणण्याचं काम कोणी केलंय त्या सहकार्यांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये एकही या नगरपालिकेतलं विकासाचं काम शिल्लक राहणार नाही. यासाठी आपण सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडलं पाहिजे.
आता एवढी सगळी विकासाची कामं झाली म्हणजे भविष्यातली विकासाची कामं होणार नाहीत असं कोणी मानू नये. ती सगळीच्या सगळी विकास काम करणारं या राज्यातलं एकमेव नेतृत्व आहे आणि त्यांचं नाव माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांच्या वतीनं आज या सभेला मी उपस्थित आहे. आमच्यावर संस्कार काय, कदाचित आमच्या तालुका अध्यक्षांना वाईट वाटलं असेल, ते माझा सत्कार करायला उठले होते. मी त्यांना सांगितलं माझा सत्कार करू नका. माझा चार नंबर प्रभागातला एक सहकारी, त्याच्या घरामध्ये वाईट घटना घडली आणि प्रचाराला आलेला असताना मी माझा सत् सत्कार करून घेणं हे eknath Shinde साहेबांच्या संस्कारात नाही आणि वंदनीय बाळासाहेबांच्या देखील संस्कारात नाही. आणि म्हणून अशा संस्कारातनं आम्ही राजकारण करतोय, अशा संस्कारातनं आम्ही जनतेला पुढे नेतोय, अशा संस्कारातनं लोक घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि अशा संस्कारातनं तरुणाईला देखील प्रेम देण्याचं काम माननीय eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली होते. आजचा आपला शो हाऊसफुल आहे, बाल्कनी पण हाऊसफुल आहे, इकडे देखील सगळं हाऊसफुल आहे, अगदी शेवटच्या टोकापर्यंत सगळं हाऊसफुल आहे. आपला शो हाऊसफुल आहे धनुष्यबाणाचा. असंच मतदान दोन तारखेला धनुष्यबाणावर करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढचे तीन चार दिवस मेहनत घेतली पाहिजे. मी सिद्धराम म्हेत्रेंचं काम स्वतः राज्यमंत्री असताना बघितलेलं आहे, त्यावेळी मी आमदार होतो. एखादा विषय जर करायचा असेल Maharashtra चा तर तो Maharashtra चा विषय करत असताना त्यांची विकास कामं दुधनी आणि अक्कलकोटवर येऊनच संपायची. म्हणजे कुठेही Maharashtra त काही करायचं म्हटलं तरी त्याच्यानंतर अक्कलकोटला काहीतरी झालं पाहिजे आणि दुधनीला काहीतरी झालं पाहिजे, ही भूमिका माननीय म्हेत्रे साहेबांची असायची. अशा नेत्याला आपण भविष्यामध्ये ताकद देणं गरजेचं आहे. आमचा महेश साठे असेल, आमचा अमर देशमुख असेल, आमचे तालुका प्रमुख बाबासाहेब असतील, ही आपल्या सगळी जीवाभावाची मंडळी आहेत, संकटावर मात करणारी मंडळी आहेत, अडचणीच्या वेळी धावून येणारी मंडळी आहेत, चोवीस तास काम करणारी मंडळी आहेत. अशा लोकांचे जे उमेदवार आहेत हे जर नगरपालिकेमध्ये गेले तर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतं. आणि आज हे पवित्र ठिकाण आहे, स्वामी समर्थांचं आम्ही नाव घेतो. मला रईसभाई तुम्हाला एक विनंती करायची आहे, विनंती करण्याची तर आवश्यकताच नाही, पण एक सूचना करायची आहे. एक मिनिट हा फक्त. हॅलो, हां, आपले उमेदवार रईसभाईंच्या बद्दल मी सांगत होतो की आपण स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये राहतो, आपण या जनतेला एक शब्द दिला पाहिजे की जे काही मागच्या काही वर्षामध्ये घडलं ते पुढच्या वर्षांमध्ये घडणार नाही. पारदर्शक कारभार आम्ही करू. एकाही माणसाला, एकाही नागरिकाला, माझ्या भगिनीला त्रास होणार नाही ही शपथ आम्ही सगळे घेऊ. हा शब्द आपण इथल्या नागरिकांना दिला पाहिजे. एक वेळ काम झालं नाही तरी चालेल, परंतु नागरिक नाराज होता कामा नये. आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे, मी सुरुवातीला सांगितलं, आणि तीच नम्रता माननीय eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली रईस शेठमध्ये नक्कीच आहे. हा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी जमला त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. एम I D C नक्की करणार आहे, रखडलेली कामं देखील पूर्ण होणार आहेत. शिंदेसाहेब अजून तुम्हाला निधी देणार आहेत आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे तो विकास आमच्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये नक्की होईल हा शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुढच्या मिरवणुकीला, विजयी मिरवणुकीला बोलवणार आहे की नाही मला म्हेत्रे साहेब? मला विजयी मिरवणुकीला बोलवणार आहे की नाही? बोलवलं तर ठीक, नाहीतर निर्लज्जासारखा मी उपस्थित राहीन, तुम्ही अजिबात चिंता करू नका. पण विनंती एवढीच आहे की समोरच्याचं डिपॉझिट घालून रईसभाईंना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि सगळ्या नगरसेवकांना निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय Maharashtra.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.